एक <laughs> <laughs> बघा काय परिस्थिती आहे चांगला विषय जनतेसाठी मांडायचाच नाही जनतेसाठी काही विषय चांगला घ्यायचाच नाही त्या कृषी मंत्र्यांना पत्ते खायला वेळ आहे जनतेकडे बघायला वेळ नाही अरे काय बघायला शिवसेनेच्या पदा का आढळलं का आम्ही बघितलं कृषी मंत्री आलेले मी सिन्नर तालुक्यातून आलेले माझ्या शेतीमध्ये आज अशी परिस्थिती आहे पीक नाहीये पूर्ण सोयाबीन आउट झालेलं आहे प्रॉपर मान्य कोकण सिन्नरचे असल्या कारणाने आम्ही माझ्याकडे पाच जण होते म्हणून म्हणलं सहा जण लागतं रम्मी खायला म्हणून मानिक राह आलेले त्याला सहा जणांची पेड होऊन जाईल म्हणून मी इथं आलो आणि मी सिन्नरून आलो माझ्या शेतातून आलेलो आहे इतकी भयानक परिस्थिती शेता सिन्नरचा प्रॉपर असून कृषी मंत्री शिन्नडचे प्रॉपर असून पानसाळ्यामध्ये कधी अजून आले नाही पानसाळ्यात कधी बघितलं नाही आम्हाला जनावरांना चारा नाहीये म्हणून आम्ही म्हणलं रम्मी खेळायला या आमच्या बरोबर आम्ही पाच जण आहे सहा जण लागत आहे फील्डला तर त्याच्यात आमचं काय चुकलं तुम्ही शिवसेना ठाकरे गटाचे प्रधान उपजिल्हा प्रधान आहात आंदोलन इथे करत आहात आंदोलनचा विषय नव्हता अचानक आम्हाला कळालं का ते आलेले माणिकराव म्हणून आम्ही अचानक त्यांना भेट द्यायला पोलिसांनी आम्हाला त्यांना हे विचारायचं होतं तुम्ही प्रॉपर सिन्नर चे असून आमच्या सिन्नर तालुक्यात तुम्ही येत नाही भेटायला शेतकऱ्यांना आणि तुम्ही रम्मी खेळामध्ये मस्त आहात मग राजीनामा देऊन टाका राजीनामासाठी आम्ही वर आलो होतो ती उजळण्यासाठी नव्हता